बेडकीहाळ अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक बिनविरोध. बेडकीहाळ येथील अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. निवडणूक अधिकारी म्हणून गोविंदगौडा पाटील यांनी काम पाहिले, तर सहाय्यक म्हणून व्यवस्थापक एम आर कम्मार यांनी सहकार्य केले. सहकारी नियमानुसार सामान्य सात तर महिला राखीव दोन, मागासवर्गीय अ वर्ग एक, मागासवर्गीय ब वर्ग एक, परिशिष्ट जाती एक व एस टी राखीव एक असे एकूण बँकेच्या एकूण तेरा जागेसाठी निवडणूक होणार होती. तेरा डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रिया चालू होती. उमेदवारी चौदा ते एकवीस डिसेंबरपर्यंत होती. छाननी बावीस रोजी तर उमेदवारी माघार तेवीस डिसेंबर होती. एकोणतीस रोजी मतदान होणार होते व निवडणूक निकाल एकोणतीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला. तर दिवंगत गोपाळदादा पाटील यांनी अर्बन बँकेच्या प्रगतीसाठी घेतलेले प्रयत्न व परिश्रम पाहून बँकेच्या सर्वांगीण अभिवृद्धीसाठी युवा नेते दत्तकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी अध्यक्ष महारुद्र स्वामी, लक्ष्मण हिंडलकर, सचिन खोत कोगनोळी, श्रीकांत चव्हाण कोल्हापूर, शंकर पाटील व सुप्रिया पाटील यांच्या सहकार्याने नव्याने आठ जणांना संचालक पदाची संधी देण्याचे ठरवून निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले. तर अर्बन बँकेची निवडणूक बिनविरोध झाल्याचे अधिकारी यांच्या वतीने एम आर कम्मार यांनी जाहीर केले. बिनविरोध निवड झालेले संचालक दत्तकुमार गोपाळ पाटील, चंद्रकांत डोणे, सुशांत बाबर, सुशांत देसाई, सुभाष खोत, मल्लप्पा जनवाडे, शामराव बत्ते, उज्ज्वला विलास पाटील, अपर्णा संजय कस्तुरे, चांदसाहेब मुल्ला, दिलीप पवार, अशोक खनापगोळ व विश्वनाथ कोरव. याप्रसंगी बिनविरोध निवड झालेल्या सर्व संचालकांचा सत्कार करण्यात आला. बँकेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाल्याबद्दल युवकांनी फटाके लावून व गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
कार्यक्रम झालेले आहे. ते बिनविरोध बिनविरोध निवड झालेले कार्यक्रम अ, सभासदांची ह्याची डायरेक्टरची नावे ह्या प्रकारे आहेत की दत्तकुमार गोपाळ पाटील, चंद्रकांत रामू ढोणे, सुशांत वसंत बाबर,
येतोय येतोय.
हां, सुशांत सुभाष देसाई, सुभाष पांडुरंग खोत, मल्लप्पा महादेव जनवाडे, शामराव विठप्पा बत्ते, श्रीमती उज्ज्वला विलास पाटील, श्रीमती अर्पणा संजय कस्तुरे, चांदसाब रमजान मुल्ला, दिलीप श्रीपती पवार, अशोक भीमराव खानापगोळ, विश्वनाथ कृष्णा कोरव. हे बिनविरोध निवड झालेलं आहे. त्यापैकी आता चेअरमन आणि उपचेअरमन निवड या प्रकार झालेला आहे.
श्री दत्तकुमार गोपाळ यांना अध्यक्ष निवड झालेली आहे. आणि चांदसाब रमजान मुल्ला यांना उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे.